बातमी आहे malvanची. मे महिन्याच्या रखरखीत उन्हात भर दुपारी बारा वाजता पेटला वणवा. malvan achara मुख्य रस्त्यावरील रानेवाडी कांदळगाव जाणाऱ्या मार्गालगत असलेल्या आंबा बागेला चार मे दुपारी बारा वाजता भीषण आग लागली होती. तेथील एकमेकांशेजारी असलेल्या पाच सहा आंबा बागा आगीत जळून बेचिराख झाल्या. आग लागल्याचे समजताच स्थानिकांनी धाव घेतली. तात्काळ गावातील सरपंच यांच्याशी संपर्क करून त्यांना सांगितले. लगेचच सरपंच आणि उपसरपंच घटनास्थळी पोहोचले. नगरपरिषदेतून अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. विशेष म्हणजे malvanमधील समाजसेविका शिल्पा यतीन खोत आणि कांदळगाव ग्रामसेवक सागर देसाई यांनी अग्निशामक दल उपलब्ध करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर उपस्थित सर्वांना आग विझवण्यास यश प्राप्त झाले. पण तोपर्यंत तेथील अनेक आंबा बागा आगीत जळून भस्मसात झाल्या होत्या. परंतु जवळजवळ आठ ते दहा एकराला लागलेली आग विझवण्यासाठी सर्वांनीच आटोकाट प्रयत्न केले. त्यावेळी स्थानिकांमध्ये वैष्णवी राणे, संदीप राणे, अनुजा जाधव, अमित राणे, महेश परब त्यांच्या समवेत गावचे सरपंच रणजित परब, उपसरपंच राजेंद्र कदम, ग्रामपंचायत सदस्य संतोष परब, मधुरा परब, गावच्या पोलीस पाटील अक्षिता राणे, अग्निशामक दलाचे नितीन शिरसेकर आणि त्यांचे सहकारी आदी उपस्थित होते.